हो, मोबाईल मागे, मोबाईल मागे थोडा.
हवा सोडा, हवा. मनोज दादा तुम आगे बढ़ो.
अ, अंतरवाली सराटी या ठिकाणी जे मनोज जरांगे पाटलांचं उपोषण चालू होतं, त्या ठिकाणी मंत्रिमंडळाचं एक अ, त्रिसदस्यीय समिती आली होती, त्यामध्ये आपण देखील होतात. तर त्यामध्ये नेमका काय निर्णय घेतला आणि अ, जरांगे पाटलांनी उपोषण मागे घेतलेलं आहे, त्यांनी काय सांगितलं आपल्याला?
मुळातच जे दादांचं उपोषण सुरू झालेलं होतं आठ तारखेपासून, हे उपोषण लवकरात लवकर संपवाव्या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी प्रयत्न करत असताना आम्ही सगळेजण शासनाचे प्रतिनिधी म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेब आणि फडणवीस साहेब, अजितदादा या ठिकाणीही शंभूराजे देसाई साहेब, भुमरे मामा यांना या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून पाठवलं, त्यामध्ये मीही होतो. निश्चितपणानं ज्या दादांच्या मागणीत सगळे सोयऱ्याचा गॅजेट करण्याच्या, त्याचबरोबर केसेस पाठीमागे घेण्याच्या, एस आय टीच्या बाबतीमध्ये सुद्धा माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांनी शब्द दिलेला आहे. त्या पद्धतीनं सगळ्याच बाबी या ठिकाणी पूर्ण होतील आणि एक महिन्याची जरांगे पाटील साहेबांनी या ठिकाणी मुदत दिलेली आहे. निश्चितपणानं याचा सातत्यानं आमच्याकडून पाठपुरावा करून माननीय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही मुख उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्याकडनं पाठपुरावा करून लवकरात लवकर या गोष्टीची पूर्तता करण्यामध्ये आम्ही सगळेजण प्रयत्नशील राहू.
धन्यवाद.